Audio Jungle.
Nashik जिल्हा बँकेच्या एकशे ब्याऐंशी कोटी वसुली संदर्भात प्रतीक्षा कायम. नाशिक जिल्हा बँकेचे माजी संचालक, अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कलम अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीनुसार एकशे ब्याऐंशी कोटींची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. या निर्णयाला सर्व संबंधितांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याकडे आव्हान दिले होते. त्या संदर्भात सहकार मंत्र्यांनी या प्रकरणाशी संबंधित सर्वांची सुनावणी सात मे रोजी पूर्ण केली. सहकार मंत्र्यांकडील या सुनावणीस एक महिना पूर्ण होऊन देखील अद्यापही कुठल्याच प्रकारचा निकाल समोर आलेला नाही. सहकार मंत्री पाटील नेमका काय निर्णय देणार याकडे बँकेचे जिल्हाभरातील लाखो ठेवीदार, सभासद, कर्मचारी, शेतकरी व सहकार क्षेत्रातील सर्व लोकांचे लक्ष लागून आहे. नाशिक जिल्हा बँकेकडे असलेल्या दोन हजार कोटी रुपयांच्या ठेवींमधून बँकेने तब्बल अठराशे कोटी रुपयांचे कर्ज वाटप केलेले आहे. जिल्हा बँक ही जिल्ह्याची अर्थवाहिनी म्हणून प्रसिद्ध आहे. अठराशे कोटी रुपयांपैकी तब्बल चौदाशे कोटी रुपयांचे कर्ज थकलेले असल्याने जिल्हा बँकेला सध्या घरघर लागलेली आहे. या कर्जातील साखर कारखाने, सूतगिरणी आदींना केलेल्या कर्ज वाटपातील एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांच्या कर्जास बँकेचे चौकशी अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक यांनी सन दोन हजार अकरा दोन हजार बारा या कालावधीतील संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी यांना कलम अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीनुसार जबाबदार धरले आहे. तशी जबाबदारी त्यांच्यावर निश्चित करण्यात आली आहे. बँकेने जिल्ह्यातील विविध विकास सेवा सोसायटीमार्फत शेतकऱ्यांना लाखो रुपयांची कर्ज वाटप केलेली आहेत. या वसुलीसाठी देखील बँक आणि सहकार विभाग प्रयत्न करत आहे. सन दोन हजार अकरा दोन हजार बारा या कालावधीतील संचालक मंडळात सध्याचे विद्यमान मंत्री माणिकरावजी कोकाटे, माजी खासदार, विद्यमान खासदार, माजी आमदार, विद्यमान आमदार असे सर्व पक्षीय वजनदार नेते असल्याने या सर्वांनी एकशे ब्याऐंशी कोटींच्या वसुलीबाबत सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याकडे आव्हान दिले होते. सहकार मंत्र्यांनी एकशे ब्याऐंशी कोटी वसुलीचा निर्णय घेऊन बँक ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी खारीचा वाटा उचला. निगडीत सर्व घटकांची अपेक्षा आहे. एकशे ब्याऐंशी कोटींची वसुली झाल्यास बँकेला मोठा हातभार लागेल.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून जिल्हा बँकेच्या सत्तेत होते. बँक आर्थिकदृष्ट्या दबघाईस जात असताना बँकेला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी माणिकराव कोकाटेंनी मनापासून प्रयत्न करावेत. त्याची सुरुवात त्यांनी स्वतःपासून करावीत. याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील जिल्हा बँकेला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. जिल्हा बँकेचा विषय त्यांच्यापर्यंत आल्यावर त्यांनी तात्काळ सहकार मंत्र्यांकडे त्या संदर्भात सुनावणी लावली होती. तेरा जून रोजी राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची बैठक उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे होत असून या बैठकीत नाशिक जिल्हा बँकेबाबत काही ठोस भूमिका अजितदादा पवार घेणार का, याकडेही जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.